आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच एक लसीकरणाची बातमी, कारण BKCच्या लसीकरण केंद्रावर मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. मुंबईतलं सगळ्यात मोठं कोविड केंद्र आणि लसीकरण केंद्र आणि या लसीकरण केंद्रावर नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. गेल्या काही दिवसात लसीचा थोडा तुटवडा जाणवत होता, यानंतर आज लस उपलब्ध आहे असं कळल्यानंतर मुंबईतल्या नागरिकांनी BKCच्या लसीकरण केंद्रावर भल्या मोठ्या रांगा लावल्याचं पाहायला मिळत आहे. आणि मुंबईतल्या अन्य काही लसीकरण केंद्रावर थोड्याफार फरकानं अशीच गर्दी आहे. काही केंद्रांवर लसीचा साठा मात्र संपलाय, पण BKCतलं लसीकरण केंद्र आज सकाळपासून सुरू आहे आणि नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. गेल्या काही दिवसात राज्यभरातल्या पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होत असल्यानंतर नागरिक लसीकरणासाठी मोठी गर्दी करतायत, कारण लसीकरण हाच या सगळ्यावरचा सध्याचा सर्वोत्तम मार्ग आहे असं म्हटलं जात आहे. लसीकरणानंतर मोठ्या प्रमाणात धोका कमी होतो. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत थेट या केंद्राच्या परिसरातून. स्वाती, लसीकरणासाठी खूप मोठी गर्दी झाली बऱ्याच दिवसांनी. 2-3 दिवस असे होते की लोक येऊन लस नाही म्हणून परत गेले होते.
मिलिंद, लसीकरण का केलं जातंय तर कोविड पासून प्रोटेक्शन मिळावं किंवा कोविड संसर्ग झाला तर अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून कोविडची लस घेतली जाते. पण या रांगेत जर इन्फेक्शन झालं तर एवढी मोठी रांग आहे. ही BKCची दृश्य आहेत, आपण दाखवते News18 लोकमतवर की ही फक्त आतली दृश्य आहेत. या आतल्या दृश्यांमध्ये आपल्याला फक्त मंडपातली ही गर्दी बघायला मिळते, जिकडे बेसिकली एक मंडप बांधण्यात आलाय आणि जिथे साधारणतः 500 लोक बसू शकतील, उभे राहू शकतील अशी कपॅसिटी आहे. पण लसच संपली आहे तर लसीकरणाला सुरुवात कुठून करणार? पालिकेनं साधारणतः आदल्या रात्री 12च्या सुमारास ट्विट करत माहिती दिली होती की मुंबईतल्या अनेक लसीकरण केंद्रांवरचा साठा संपलाय, तर तुमची लसीकरणाची व्हिजिट प्लॅन करून जा. पहिली गोष्ट, ट्विटर किती जण बघतात की ट्विटरवर अशी पालिका माहिती देते. दुसरा सोर्स इन्फॉर्मेशनचा काय आहे लोकांकडे? लोकांना माहिती अनेकदा नसते. बरं, इतक्या रात्री उशिरा लोकांना माहिती दिल्यावर कळणार कशी आहे? आणि म्हणून आपल्याला बघायला मिळते की इतकी गर्दी, लोकांना जीव वाचवायचा आहे म्हणून लोक इथे येत आहेत, इन्फेक्ट होण्यासाठी नाही किंवा कोरोनाची लागण होण्यासाठी नाही. प्रत्यक्षात काय घडतंय आपण बघतोय की तासन तास रांगेत उभे आहेत, पण लस संपलेली आहे आणि लसीचा साठा येईपर्यंत अजूनही लसीकरण सुरू होणार नाहीये. साधारणतः 3,500 ते 4,000 लोकांचं लसीकरण या एकट्या एका केंद्रावर केलं जातं. मुंबईतल्या अशा सगळ्या केंद्रावरची थोड्या बहुत फरकानं हीच परिस्थिती आहे. खरं तर BKC Covid BKC लसीकरण केंद्राला प्राधान्यानं लस दिली जाते, कारण इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. प्रत्यक्षात काय होत आहे, अनेक जण रांगेत आहेत. किती वेळापासून रांगेत उभे आहेत? किती देर से खडे हैं यहाँ पर आप?
एक घंटा, एक तास झाला मला.
हाँ, एक तास झाला. ठीक आहे, एक तास फारसा जास्त वेळ नाहीये, पण लसीकरणाला सुरुवात झाल्यानंतर कदाचित पटकन होऊ शकेल. आप किती देर से खडी यहाँ पर?
1 hour.
1 hour. त्यामुळे ही खरं तर हा शेवटची रांग आहे की एक तास झाला यांना. पण जर आपण एकदम सुरुवातीची रांग बघितली किंवा अगदी सुरुवातीला आपण सिनियर सिटीजन्स बघतोय, अनेक जण व्हीलचेअर्सवर आहेत, त्यांना असं थांबावं लागतंय. आणि आता या क्षणाची ही दृश्य बघतोय मिलिंद आपण की लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. पहिल्या लोकांना आता घेतानाची ही दृश्य बघतोय आपण. साधारणतः 8 वाजता लसीकरण सुरू होतं, पण आता जर बघितलं की 9 वाजून गेले आणि आता लसीकरणाला सुरुवात होते. मिलिंद, यानंतर मी तुम्हाला दाखवते बाहेरची दृश्य, म्हणजे आता लसीकरणाला जरी सुरुवात झाली असली तरी बाहेर नेमकी काय परिस्थिती आहे हे दाखवायचा प्रयत्न करूया आपण की नेमकं काय काय स्थिती आहे, बाहेर किती रांग आहे. मी ही बघा, ही आहे बाहेरची परिस्थिती. कारण आत्ताच म्हणजे आपण जी दृश्य दाखवली त्या दृश्यानुसार नुकतंच लसीकरणासाठी पहिलेच लोकांना आतमध्ये घेतले आणि त्यानंतर ही जी बाहेरची गर्दी आपण दाखवतोय. सो ही रांग म्हणजे आतमध्ये साधारणतः 500-550 लोकांना थांबण्याची कॅपॅसिटी आणि त्यानंतरची ही रांग जर आपण बघूया, या रांगेवरून अंदाज येतो. आणि बरं, लोकांमध्ये कुठेही सोशल डिस्टन्सिंग किंवा लोक स्वतःही पाळत नाहीयेत. गरमी आहे, ऊन आहे, मुंबईसारखं ह्युमिड शहर आहे हे, म्हणजे आणि या गरमीच्या काळात लोकांना उभं राहणं कठीण जात आहे. मोस्टली आपण जर बघितलं की सिनियर सिटीजन पण मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. आणि जरा दुसरीकडे बघूया आपण, ही रांग कुठपर्यंत गेली आहे. ही अशी पूर्ण फिरून जरा रांग मी दाखवण्याचा प्रयत्न करते. मी माझ्या विजयला सांगेन की त्यांनी असं दाखवावी पूर्ण रांग, आपल्याला अंदाज येईल की साधारणतः किती मोठ्या प्रमाणात इथे लोक आलेत. काही लोकांशी नक्कीच बोलायचा प्रयत्न करूया की त्यांचा कुठला डोस आहे, पहिला आहे का दुसरा आहे. कुठला डोस आहे तुमचा हा, पहिला दुसरा?
दुसरा.
दुसरा डोस आहे. बरं, किती वेळ झाला? 15-20 मिनिटं झाली येऊन इथे?
अर्धा तासच्या वर झालं.
अर्धा तास. कठीण होतं इथे उभं राहणं?
हो, खूप ऊन आहे, डोकं तापलंय.
हां बोला.
Above 75 year second dose.
बरं, आणि तुमचा
माझा 70 अबाव झाला आत्ताच जस्ट.
नाही, तुमचा कितवा डोस आहे हा?
माझा दुसरा, ह्यांचा पण दुसरा आहे.
कुठून आलात तुम्ही?
सांताक्रूज.
सांताक्रूजवरून. बरं, तुम्ही कुठून आलाय सांगा आणि कितवा डोस आहे?
प्रभादेवी सेकंड डोस आहे.
हां बरं, तुमच्या जवळपासच्या केंद्रांवर का जात नाहीये तुम्ही?
तिथे बंद आहेत ना सगळं?
बंद आहे म्हणून इथे आलात.
हो. हो.
बरं, तर हां, तर बोला बोला काय?
एक लाईव्ह तुम्ही लाईव्ह दाखवताय. आणि काय केलंय माहितीये, सर्व यंग सगळ्यांना कंबाईन केलंय. सिनियर सिटीजनना वेगळं करून डिवाइड करायला पाहिजे होतं, ते केलं नाहीये.
अगदी अगदी.
ते करण्यात यावं पहिली गोष्ट.
तुमचे बाबा किती वर्षांचे आहेत?
हे 80 वर्षाचे आहेत आणि त्यांनी सर्वांनाच एकत्र केलं.
80 वर्षांचे. आपण बघतो की ही परिस्थिती आहे मुंबईतल्या या एका लसीकरण केंद्रावरची की जिकडे मोठ्या मनस्तापाला लाभार्थ्यांना सामोरं जावं लागतंय.
हे
सिनियर सिटीजन्स रांगेत आहेत, उन्हात आहेत, पण आता नुकतंच म्हणजे 1 मिनिट झालेला आहे लसीकरणाला सुरुवात झालेली आहे.
स्वाती, आणखीन काही जणांच्या प्रतिक्रिया तू नक्की घे आणि <clears throat> माझी तुला विनंती आहे की आपण News18 लोकमतवर तर मास्क बांधण्यासंदर्भात सातत्यानं सांगतच असतो, पण तिथे तुला शक्य होईल तर माईकवरून महापालिकेचे लोक जर का आवाहन करत नसतील तर जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना तूही विनंती कर की थोडेसे अंतर ठेवून उभे राहा.
मिलिंद,
कल्पना आहे की लांबून लांबून लोक आलेले आहेत, पण नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. स्वाती, <clears throat> जसं प्रभादेवीहून लोक आले, सांताक्रूज वगैरेहून, पार्ल्याहून सुद्धा लोक आलेली आहेत, या सगळ्यांना म्हणजे ही जी मुख्य रांग आहे ती फक्त दुसरा डोस असलेल्यांचीच आहे का अनेक जण असे आहेत की ज्यांचा पहिला डोस सुद्धा आज इथे होतोय?
ॲप प्रश्न आहे, अगदी तुम्हाला मी दाखवते की जरा पुढे जाऊया. स्वप्नील, आपण ही दृश्य दाखवूया जरा, कारण या दृश्यांमध्ये आपण बघतोय की इथे कुठेच म्हणजे आता ज्या व्यक्तीने तक्रार केली की इथे कुठेच अशा पद्धतीचं वर्गीकरण नाही, पहिला डोस, दुसरा डोस, रजिस्टर्ड, अनरजिस्टर्ड, कारण एवढी गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळे पोलिसांना फक्त आता गर्दी मॅनेज करायचंच काम आहे. अनेक भांडणं पण, अनेक खटके उडताना बघायला मिळतात. इथे लिहिलंय की entry for registered senior citizens आणि दुसरीकडे व्हीलचेअरची एंट्री आहे. किमान त्यातल्या त्यात एक बरी गोष्ट मिलिंद इथे करण्यात आली की व्हीलचेअरच्या लोकांना किमान आधी घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे एका बाजूला ते बसून आहेत. त्या व्यतिरिक्त मात्र सगळ्यात सावळा गोंधळ इथे बघायला मिळतोय. आणि ही गर्दी तुम्हाला मी पुन्हा दाखवते, ही अशी गर्दी आहे जी आतमध्ये जाण्यासाठी एकत्र झालेली आहे आणि या गर्दीमध्ये इन्फेक्ट होण्याचे चान्सेस पण खूप आहेत. म्हणजे एका बाजूला लसीकरणासाठी येणं किंवा लसीकरण मिळावी अशी इच्छा असणं चूक नाहीये, पण लोकांनी स्वतःच जर काळजी घेतली, सोशल डिस्टन्सिंग पाळलं तर कदाचित इन्फेक्शन टाळता येऊ शकतंय. पण आपण पाहतोय की गर्दीमध्ये सोशल डिस्टन्सिंग बिलकुल पाळलं जात नाहीये, वर्गीकरण नाहीये गटांचं की पहिला डोस आहे, दुसरा डोस आहे, सिनियर सिटीजन आहे, अशा कुठलंच इथे बघायला मिळत नाही सध्या आणि सगळा केओटिक सिच्युएशन आहे.
स्वाती, आता जेवढी दृश्य तू दाखवलीस त्या दृश्यांमधनं असं दिसतंय की बाहेरच्या बाजूला म्हणजे आतमध्ये महापालिकेचे कर्मचारी तैनात आहेत, जिथे प्रत्यक्ष प्रवेश आहे तिथे पोलीस काही तैनात आहेत, पण अन्य कुठल्या सूचना देण्यात येत नाहीयेत, महापालिकेचे अन्य फारसे कर्मचारी इथे तैनात नाहीयेत, असं आहे का? आणि असं असेल तर नेमकं त्यामागचं कारण काय? महापालिकेचे कर्मचारी लोकांना सूचना का देत नाहीयेत?
मिलिंद, अगदी योग्य की जसं आपण आतमध्ये बघितलं की आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट म्हणजे लोकांना बसण्यासाठी आणि तशा सूचना देण्यासाठी बऱ्यापैकी लोक आहेत, पण बाहेर मुंबई पोलीस आहेत, मुंबई पोलिसांकडनं सगळी ही गर्दी मॅनेज केली जाते. पण आपण अनेकदा बघतोय की गर्दीमध्ये मध्येच घुसण्याचा प्रयत्न करणारे असे अनेक जण आहेत आणि ज्यांचं खरं तर व्हॅलिड पॉईंट असेल की ते सिनियर सिटीजन आहेत, त्यांना आतमध्ये आधी जायचं आहे, पण ही गर्दी पाहता ही गर्दी सगळीच आहे म्हणजे मिक्स.
ही पूर्ण गर्दीच आहे. बोला.
सेकंडचं माझं आहे, दुसरा डोस.
हा
त्याची वेगळी लाईन आहे का?
हा, तिथे वेगळी लाईन तर बघायला मिळत नाही. काय वय आहे तुमचं आणि कुठून आलात?
76. शिवाजी पार्क, पोर्तुगीज चर्च.
बर, का तिकडे जवळपासचं केंद्र नाहीये का?
नाही ना, म्हणून तर इथे आलो.
पहिला डोस कुठे घेतलात?
इथेच. हां.
अच्छा, तिथे आहेत ना केंद्र, बरीच केंद्र आहेत.
नाही नाही, पण माझा दुसरा आहे, त्यामुळे दुसऱ्याची वेगळी लाईन आहे का?
नाही, असं दिसत तर नाहीये सध्या, पण नक्कीच आपण प्रयत्न करू. तर ही सगळी गर्दी आहे आणि ही सगळी बघा, ही गर्दी आहे. आपण गर्दीशी बोलायचा प्रयत्न करूया. कितने बजे से लाइन में आप?
इसका ही है second dose senior citizen.
हाँ, Second season. कितने कितने बजे आप यहाँ पर आई है? किती वाजता आलात?
आम्ही आले आहे 8:30 वाजता, 8 वाजता, 8:15.
8:15. हां,
8:15. बरं, आप बताइए, आप कितने बजे यहाँ पर आई है और पहला या दूसरा डोज है?
दूसरा डोस है, सेकंड डोस.
सेकंड डोज है. और लाइन सेकंड डोज के लिए कुछ अलग नहीं दिख रही है यहाँ पर?
नहीं, सेम एक है.
हाँ?
Too much of problems are there.
नाही, ही लाईन सेकंड डोस साठी आहे, फर्स्ट डोसची आतमध्ये.
अच्छा, बरं.
मॅडम, फर्स्ट डोस के लिए लाइन है तो भी अंदर नहीं छोड़ते. रजिस्ट्रेशन कल किए ले तो भी छोड़ते नहीं अंदर. What is this?
पण तुम्हाला माहिती आहे ना की ही रांग आहे, या रांगेत सगळे उभे आहेत, तुम्हाला रांगेत उभं नाही राहायचंय का?
सिनियर सिटीजन साठी आतमध्ये आहे. सिनियर सिटीजन 63 इयर्स, बरोबर आहे ना?
हा हा, अगदी.
हा, मग त्यांना आतमध्ये मग सोडत का नाही? मग परत कशाला गेट लावून घेतात? वाय? हे बरोबर आहे का?
हा लोकांचा त्रागा आणि हा लोकांचा राग साहजिकच आहे.
प्रॉब्लेम म्हणजे काल राजेवाड्याला गेलं, इथे संपलं म्हणून सांगितलं. राणेला रजिस्ट्रेशन करून दोन वेळा, राणेकडे पण संपलं. आणि कोविडचे आहे म्हणून वॅक्सिन म्हणून सांगताय आणि नाही म्हणून सांगताय. पहिला वॅक्सिनचा पुरवठा करा. ज्यांनी रजिस्ट्रेशन केला त्याला आतमध्ये सोडा.
सीनियर सिटीजन्स की लाइन भी नहीं है अंदर, एवरीबॉडी स्टैंडिंग.
एकदम फालतूगिरी चाललेली आहे. हा,
हा लोकांचा त्रागा हा संपत नाही. जरा जरा मी दाखवते तुम्हाला की आपण हेच सांगायचा प्रयत्न करतो की सोशल डिस्टन्सिंग नाहीये, लोक स्वतःहून पाळत नाहीयेत. म्हणजे लसीकरण एखाद्या वेळेला होईल, पण या रांगेमध्ये जर कोणी इन्फेक्ट झालं तर. चला काही लोकांशी बोलूया. बरं, तुमचा कितवा डोस आहे? पहिला, दुसरा? दुसरा. दुसरा.
Excuse me, ma'am, I think it's no use.
कुठून आलात?
It's not, excuse me, ma'am,
इथूनच, बांद्रा ईस्टहूनच.
हा,
please, don't make an issue of it. Please. It's not the fault of these people, neither the government.
बरं, मला सांगा की कुठून आलात?
It's the availability of stock.
Yes, I really want to talk to you about this.
Don't answer. Don't.
If you want to say,
Bandra east.
The availability of stock, it is not dependent on the Maharashtra government.
because yes,
So let's leave it at. Let's leave it. Let's not make an issue of it.
so if it is no, it is depend on a central government.
We are suffering as it is.
Does it mean that we shouldn't talk about it?
No, thank you.
We shouldn't?
No.
Why?
Because I know that you all blow issues for no reason whatsoever.
Thank you.
खरं तर लोकांबद्दल कौतुक वाटतं मला की लोकांचे त्रास आणि त्रागा दाखवणं जर इश्यू वाढवणं असेल तर खरंच नवल आहे, कारण आपण हेच दाखवायचा प्रयत्न करतोय की लसीकरण केंद्रांवर लस पोहोचली नाही म्हणून लोकांना त्रास सहन करावा लागतोय. सोशल डिस्टन्सिंग यांनी पाळलं नाहीये, उद्या यांनाच त्रास होऊ शकतोय, कारण इन्फेक्शनचे चान्सेस खूप जास्त आहेत, अतिसंसर्गजन्य आहे.
That's what I said, that you want to blow up an issue when it's not an issue.
म्हणून लोकांची आपण हेच दाखवायचा प्रयत्न करतोय की लोकांनी कृपया सोशल डिस्टन्सिंग पाळा, लसीकरण होईलही, लसीकरणाला कदाचित वेळ लागू शकतोय, लसी उपलब्ध नव्हती, आता लस आलेली आहे आणि त्यानंतर लसीकरण होईल लोकांचं, पण अगदी शांतच राहा, फक्त सोशल डिस्टन्सिंग पाळा, इतकंच म्हणणं आहे.
आम्ही शांत आहोत. कसं पाळायचं? तुम्ही पाळलंय का? आता उभे राहिलात तर सांगा, पाळू शकलो का आपण? तर सोशल डिस्टन्सिंग शक्य तेवढं सगळे पाळतायत आणि शांतपणे वृद्ध लोक उभी आहेत, इथे गडबड नाहीये असं दिसतंय आणि आपण समजून घेतली पाहिजे परिस्थिती.
अगदी तुमच्यासारखे आणखी जर समजदार असते तर नक्कीच आपण, कारण जर बघितलं मागे खूप रांग आहे, ते लोक अगदी उन्हात उभे आहेत.
That is the best thing we can do. आहे
मला सांगा कितीच्या सुमारास आलात आणि कितवा डोस आहे तुमचा? हा
दुसरा
दुसरा.
दुसरा डोस आहे. कुठून आलात?
पार्ल्याहून.
तिकडे काही लसीकरण केंद्र नाही आहेत का जवळपास?
नाही, तिथे लस नाहीये,
तिथे लस नाही आहे, केंद्र आहे, पोचली नाही आहे ते.
लस पोचलीच नाहीये.
तर ही दृश्य आपण दाखवतोय BKC केंद्रावरची की अनेक जण अनेक ठिकाणावरून आलेले आहेत.
आणि एक फक्त सूचना आहे की मागे शेड
ज्यांची लस मिळत नाही त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये असे अनेकांची गर्दी इथे बघायला मिळते. ही गर्दी वाढत चालली आहे. लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. थोडासा वेळ लागू शकतोय पण लस मिळेल हे मात्र नक्की आहे. त्यातल्या त्यात एक महत्वाची गोष्ट की लोकांनी स्वतःहून काही काळजी घेणं गरजेचे आहे.
स्वाती, इथे जे महापालिकेचे कर्मचारी, काही इथे महापालिकेचे कर्मचारी किंवा काही डॉक्टर्स किंवा काही नियंत्रक एखादे असे जर का तैनात असतील तर त्यांनी लोकांना, कारण काही दिवसांपूर्वी जेव्हा असंच लसीकरण पूर्ण बंद पडलं होतं लसीच्या अभावी, तेव्हा शेवटी लाऊडस्पीकरवरून काही घोषणा करण्यात आल्या होत्या, सांगण्यात आलं होतं की लस नाहीये, लोकांनी परत जा.
हा मिलिंद,
आज सकाळपासून अशा प्रकारची काहीच माहिती लोकांना देण्यात येत नाहीये, तर ती का देण्यात येत नाहीये? पार्ल्याहून किंवा त्याच्याही लांबून जर का लोक आलेत, अनेकांचा दुसरा डोस आहे, लोक जे सांगतायत, प्रतिक्रिया देतायत त्यानुसार उपनगरांमध्ये अनेक ठिकाणी म्हणजे दादरपासून पुढे अनेक ठिकाणी जी लसीकरण केंद्र महापालिकेची किंवा खाजगी असतील तिकडे लस उपलब्ध नाहीये, किंवा नेमकी किती जणांना पहिला डोस द्यायचा आणि किती जणांना दुसरा डोस द्यायचा याबद्दलचं सुद्धा नियोजन थोडंसं कुठेतरी बिघडल्याचं दिसतंय किंवा नीट झालेलं नाहीये.
लसींचा साठा मर्यादित आहे हे आपल्याला माहिती आहे आणि त्या दृष्टीनं नियोजन करणं गरजेचं आहे. पण सुरुवातीपासून जसं कोणत्या प्रकारचं नियोजन बघायला मिळत नाही, लोक रजिस्टर करतायत किंवा लोक रजिस्टर करतही नाहीत, अशा सगळ्याच कॅटेगरीतले लोक केंद्रांवर पोहोचतात आणि मग लसीकरणाला सुरुवात होते. जसं मिलिंद तुम्ही म्हणालात की इथे त्या पद्धतीनं लोकांना हे सांगितलं जात नाहीये की साधारणतः लसी किती अवेलेबल आहेत, कुणाचं होऊ शकतं, किती लोकांचं होऊ शकतं, सेकंड डोस होऊ शकतो का, याबाबतली स्पष्टता माहिती नाही आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की लोकांना ही आशा आहे की त्यांना लस मिळेल आणि म्हणून ते गर्दी करतात. जसं आपण याआधी मिलिंद उल्लेख केलेला आहे की जेव्हा लस संपते तेव्हा अनाउन्समेंट केली जाते की तुम्हाला आता लस मिळणार नाही आणि मग लोकांना इतके तास थांबून परत जावं लागतं.
खरंय
सध्या जर बघितलं की इथं पालिकेचे कर्मचारी आहेत खरे, जे आतल्या बाजूला आहेत, बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी नाहीये. पण जे आपण म्हणतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक बाब ही सरकार किंवा इतर कर्मचारी यांनीच का सांगावी, आपली पण काहीतरी जबाबदारी असते.
खरंय,
पण जसं मिलिंद आपण हे दाखवतोय की BKCचा हा परिसर आहे आणि ज्याच्यामध्ये गर्दीपेक्षा इथली जागा कमी आहे आणि त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग म्हणजे जसं आतही खुर्च्या ज्या लावलेल्या आहेत त्या खुर्च्यांमध्ये पण फारसं अंतर नाहीये आणि बाहेरही हीच परिस्थिती बघायला मिळते.
पाळणं शक्य नाही आहे लोकांना. खरंय,
काही गोष्टी या लोकांनी स्वतःहून करणं गरजेचं आहे.
खरंच खरंच आहे स्वाती.
मिलिंद.
लक्षात येत आहे काही जणांची सहनशक्ती आहे पण वयानुसार सहनशक्ती लोकांची कमीही होत असते. त्यामुळे काही जणांना फार वेळ इथे उभं राहणं किंवा उन्हात थांबणं हे तर खरंच अशक्य आहे आणि लांबून आलेले आहेत लोक. 8 वाजता जरी घरनं नाश्ता करून निघालं तरी प्रत्यक्षात आता तुझ्या पाठीमागे जे गृहस्थ मगाशी होते त्यांना जर का 1.5 ते 2 तास लागले नंबर लागायला, त्याच्या पुढे घरी पोचायला आणखीन 1 ते 1.5 तास, म्हणजे खरंच पंचायत होऊ शकते. काही जणांची तयारी आहे पण काही जणांना मात्र भरभरून बोलायचं आहे की इथे व्यवस्था कमी पडतायत. व्यवस्था नाही आहेत असं नाही आहेत, पण ज्या व्यवस्था